उपोषणकर्त्याची तब्येत बिघडली, तडफडू लागताच डॉक्टरांची प्रयत्नांची शर्थ. Wani Eagle Infra India Limited company व OCM या कंपनी येथे मागील अनेक वर्षांपासून कामावर असलेल्या कामगारांना कामावर येऊ देणे बंद केल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्या कामगारांना पूर्ववत कामावर घेण्यात यावे यासाठी मागील 5 दिवसांपासून उपोषण सुरू असून या उपोषण मंडपाकडे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पाठ फिरवली असल्याने कामगारांनी काम बंद करून उपोषण सहभाग घेतला आहे. MGN Marathi news network, Manoj Navale, Wani.
गेल्या 5 दिवसापासून कामगार संघटनेचे अध्यक्ष सिद्धार्थ सोमकुवर यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. आज 5वा दिवस आहे, मात्र ईगल इन्फ्रा कंपनी असो या WCL असो याच्या मॅनेजमेंटचं पूर्णतः या आंदोलनाकडे दुर्लक्ष होत आहे आणि दुसरीकडे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी होत आहे. मात्र कामगारांनी गेल्या 2 दिवसापासून काम बंद आंदोलन केल्याचे आपल्याला बघायला मिळते. हे आपण बघू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी बंकर लागलेले आहे आणि कामगारांनी पूर्णतः काम बंद आंदोलन केल्याचे या ठिकाणी चित्र दिसते. याच ईगल इन्फ्रा कंपनीमध्ये अन्य प्रकारचे अवैध धंदे देखील चालत असल्याचे या ठिकाणी बोलत जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार याच ईगल इन्फ्रा कंपनीमध्ये अवैध डिझेल हे या ठिकाणी साठवणूक केल्याचे देखील सांगितले जात आहे. मात्र या सर्व संदर्भात बोलण्याकरिता आपल्यासोबत हे काही या ठिकाणचे युवक आहे, आपण त्यांना देखील बोलणार आहोत. दादा, काय सांगाल, एकंदरीत आज 5वा दिवस आहे, मात्र कंपनीचं याकडे साफ दुर्लक्ष होत आहे असा आरोप होत आहे.
आज आम्हाला इथं उपोषणाला हा 5वा दिवस झाला आहे. याच्या आधी बी आम्ही 4 महिने पत्रव्यवहार केले होते, पण आम्हाला त्या पत्रव्यवहारात त्यांनी काही उत्तर दिले नाही, म्हणून आम्ही या उपोषणाचा पवित्रा उचलला आहे. तरी पण याच्याकडं ईगल कंपनीचे जे मालक आहे, त्यांचे जे मॅनेजमेंट आहे त्यांनी पण लक्ष दिले नाही आहे आणि प्लस WCL ह्या बी प्रशासनाने लक्ष नाही. आमच्या मागण्या ह्याच आहे का ज्या कामगारांना जे पूर्वसूचना न देता त्यांना जे काढलं आहे त्यांना पूर्ववत कामावर घेण्यात यावं. आमचं जे बोनस एरियस आहे शासनाच्या नुसार ते आम्हाला देण्यात यावं आणि आमचं जे पेमेंट स्लिप आहे, जसं आमचं प्रोफेशनल टॅक्स 200 रुपये जेव्हा काटून राहिले आहे तर आम्हाला कायद्याच्या कानून आम्हाला पेमेंट स्लिप देण्यात यावं का ते आमचं टॅक्स कोण्या हिसाबात कटत आहे बा, म्हणजे कोण्या टॅक्समध्ये जाऊन राहिलं का यांच्या खिशात जाऊन राहिलं, हे आम्हाला सिद्ध करून दाखवा. पेमेंट स्लिपची पावती मागायला गेलं तर आम्हाला पेमेंट स्लिपची पावती नाही म्हणते. त्याच्यानंतर त्यांनी म्हणून राहिले की आमच्याजवळ पूर्ण पावती आहे, तुम्ही येत नाही. आम्ही गेलो तर आम्हाला धुडकावून देते नाही. इथं हुकुमशाही चालू आहे. इथं डिझेलचा साठा, इथं ऍक्च्युली गव्हर्नमेंटच्या कायद्याच्या कानूननुसार जर पेट्रोल पंपावर जे डिझेलचं टँकर येते ते 4 घंट्यात डेपोमध्ये खाली केले जाते, पण इथं 8-8 9-9 टँकर आज 60-60 हजार लिटरचे इथं भरून राहते.
एखादी समजा जर देवाच्या कृपेने एखादा एखादा स्फोट झाला तर इथं भारी नुकसान होण्याची इथं संभावना आहे. इथं जे आम्हाला जे सेफ्टी म्हणते, WCL safety, तुमची सेफ्टी, आम्हाला सेफ्टी वगैरे काहीच देत नाही. सेफ्टीवाले येते, आपला पिक्चर पाहून चालले जाते आणि आपले खिसे भरून चालले जाते. हे आमचे आरोप आहे त्यांच्यावर आणि आम्ही हे आरोप करतो, हे सिद्ध आरोप आहे, त्याच्यात काहीच हे नाही.
मात्र असं म्हटलं जाते की या कंपनीनं दोन आपल्या मागण्या मान्य केल्या, मात्र इथं कुठंतरी एका व्यक्तीनं, राजकीय पक्षाच्या नेत्याने दबाव आणून हे सर्व धुडकावून लावले.
असं आम्हाला ऐकण्यात आलं आहे का आमच्या दोन मागण्या मंजूर झाल्या होत्या आहे की बोनस आणि पेमेंट स्लिप एरियस हे मागण्या मंजूर झाल्या होत्या, पण असं आम्हाला कानावर येऊन राहिलं आहे का हुकुमशाही अशी झालेली आहे का ते थांबवून आम्हाला बाहेरून प्रेशर आणून का कमिटी बसवा, हे बसवा, ते बसवा, आम्हाला असं यांनी प्रेशर देऊन हे करत राहिले. पण आम्ही कमिटी बसवणार नाही, आमचं उपोषण चालू राहणार आणि आम्हाला इथं आमचं सत्याईचा न्याय पाहिजे.
हे बघू शकता, हेच कंपनी आहे ज्याच्या विरोधात हे सर्व कामगार उठलेले आहे. अजून काही आपल्यासोबत कामगार आहे, आपण त्यांना देखील विचारणार आहोत. ज्यांना कामावरून बाद केला गेला आहे त्यांना विचारणार आहोत. तर आपण त्यांच्यासोबत बातचीत. दादा, आपल्याला कामावरून काढलं तेव्हा आपल्याला पूर्वसूचना दिली होती का कंपनीने?
सूचना नाही दिली, काढून टाकले डायरेक्ट. ते म्हणाले पाहिजे नाही कामावर.
काय म्हणलं होतं कंपनीवाल्यांनी?
कंपनीवाल्यांनी म्हटले की सेटनं मना केलं डायरेक्ट.
काय म्हणलं होतं, काय नेमकं आपल्यावर आक्षेप काय उचलला गेला होता?
काहीच नाही, गलती नसताना काढलं त्यांना.
काही गलती बघू शकता, काही गलती नसताना देखील ईगल इन्फ्रा कंपनीच्या मालकांनी या कामगारांना, 35 कामगारांना या कामावरून काढलं, म्हणून हे सर्व आज आंदोलन करते या ठिकाणी.
काही गलती नसताना काढलं.
एक्सपीरियंस ड्राइवर हूँ, मैं अपने आप को बचाऊंगा, लेकिन वो मार देगा तो मैं क्या करूंगा उसमें? उसमें हमारी गलती तो नहीं है ना. तो वो क्या बोल रहे हैं, तुमने मारा या उसने मारा, दोनों भी भाग जाओ. ये कौन सी बात हुई? यहाँ पे ये भी बात हो रही है कि भाई मैं इंचार्ज का आदमी हूँ, तो उसकी बात ऊपर नहीं जा रही, उसको कंपनी रख ले रहा, उसकी बात भी नहीं जा रही, उसके पैसे भी नहीं कट रहे. और कैसा हमसे अगर थोड़ा सा हम कभी शिकायत करने गए, ये आदमी ने अगला उस दिन आके बोला था, थोड़ा सा भी इसका नुकसान देखो, इसको निकाल दो. ये कौन सा मैटर हो गया? ये कोई बात हुई थोड़ी ना. तो ये कंपनी ऐसे भी नुकसान निकाल रही है हमारे ऊपर में. खाने का पैसा 5,000 रुपया क्या खिलाता कंपनी? दाल चावल जाके देखो मेज में, कुछ नहीं खिलाता कंपनी, 5,000 रुपया काटता कंपनी. बताओ तुम, 5,000 रुपये में आप अच्छे से खाना खाओगे मटन चिकन के साथ में और पैसे बचाओगे 1,000 2,000. लेकिन पूरा 5,000 रुपये कंपनी पैसे काट रहा वर्कर का. जाके अंदर जाके बेड में देखो, कूलर में कैसा कभी तक घास नहीं डाले. बेड की हालत देखो जाकर के, साला कैसे महिला पूरा वैसे बेचारे सोते जाकर के, आज तक कंबल चादर नहीं दिया कंपनी ने. ऐसी हालत है वहाँ पर कंपनी की. बताओ, वर्कर की ऐसी हालत है. आज तक कभी WCL का टीम को आना पड़ता है यहाँ पे चेक करने के लिए, खाना का क्या है इनको देखने के लिए. लंच का पैसा हम लोग टिफिन लेकर आते हैं, लंच का पैसा कंपनी आज तक हमको लंच के लिए हम लोग टिफिन लेकर आते हैं, लंच का पैसा WCL भरती. आज 20 साल हो गया काम करते हुए, लेकिन हमको क्या हाथ से प्लेट छीन लेते लोग, तुम क्या खाना खा रहे करके. हम अपने अपने टिफिन लेकर क्या खाना खाते. बताओ, ये क्या कौन सी दादागिरी है इनकी?
ये दादागिरी हम लोग ज़्यादा इनकी बर्दाश्त नहीं करेंगे। इसके बाद जो भी है इनके खिलाफ हम सख्त कार्रवाई करेंगे। इसके बाद भी नहीं सुने और कुछ अनुचित प्रकार इसमें हो गया तो इसकी जिम्मेदारी ये कंपनी की रहेंगी, प्लस WCL प्रशासन की।
आप बताओ, अभी कंपनी का लिमिट है 20 का माइंस में। मेडिकल वाले, VDC वाले आते तो बोलते हैं कि तुम लोग नियम से चलो करके 25 मीटर की दूरी रखो, तुम लोग 20 के मीटर चलो, 5 मीटर पहले खाली करो। अगर थोड़ा सा भी आगे गाड़ी खाली हो गई ना तो ऐसी माँ बहन की गाली देते कि मत पूछो, ऐसी हालत खराब कर देते, तुम इधर गाड़ी क्यों खाली किया करके। अगर एक टिप कम हो गया ना, तेरा एक टिप कम है, तू कौन से मशीन में चल रहा था, तुम्हारी हाजिरी काटो। ये क्या आराम कर रहा था क्या? एक ड्राइवर स्लो चल रहा था बेचारा, उसकी तबीयत खराब थी, उसको कंपनी ने क्या बोला, तू स्लो चल रहा तो बैग उठा घर, तुरंत भगा दिया उसको, बैग तुरंत घर भगा दिया उसी दिन। तो गाड़ी पता नहीं, मेरे को नाम नहीं पता, लेकिन ये इशू हुआ यहाँ पे, ठीक है।
वो ड्राइवर का नाम क्या है?
हाँ, बाहर का था वो, तुरंत उसको बैग लिया, तुरंत भगा दिया कंपनी ने। और कंपनी के लिमिट से अधिक तुम गाड़ी भी चला रहे, ओवर प्रोडक्शन भी हम करके दे रहे, नुकसान भी हो रहा है तो तुम हमको ही देख रहे, तुमको प्रोडक्शन भी चाहिए, तुमको सब चीज़ इनकम भी चाहिए, और नुकसान भी होगा तो उसका भरपाई हम भी करें। हाँ, ओवरलोड चला रहे तुम, टायर जल रहा, कभी आज तक टायर वायर चेक नहीं किए तुमने, कभी मेंटेनेंस सही से कुछ किया नहीं, गाड़ियों को सबका वैसे जा करके गिरने लगता, ड्राइवरों की ऐसी हालत है, फिर भी लोग चला रहे कि चलो भाई कंपनी को फायदा करके देना, लेकिन तुम ऐसे नुकसान करेंगे। अभी 17 ड्राइवर का पैसा काटने वाला था इस महीने में, हम लोगों ने जाके बोला तो नहीं काटा, लेकिन अगले महीने में 13-14 लोगों का पैसे काटा, उसके अगले महीने में 8-9 लोगों का पैसे काटा। तो तुम पूरे महीने ड्यूटी करा करके और तुम बताओ कि 8-8 हज़ार 10-10 हज़ार रुपये लोगों के पैसे काटेंगे तो वर्कर क्या करेंगे? आपको सब चीज़ हम प्रोडक्शन करके दे रहे हैं, लेकिन आप हमको ही नुकसान कर रहे हैं।
हे बघू शकता, हा कंपनीच्या कामगारांचा रोष आहे. कशा पद्धतीने ईगल इन्फ्रा हे जी कंपनी आहे हे कशा पद्धतीने कामगारांवर अत्याचार करत आहे हे या कामगारांकडून आपल्याला बोलून दाखवल्या जात आहे. Manoj Navale, MG news, Ukani, Wani.